एकोणीस एप्रिल एकोणीसशे एकतीस रोजी मुंबई येथे भरलेली अखिल भारतीय अस्पृश्य परिषद ही भारतीय सामाजिक चळवळीच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाची घटना मानली जाते. ही परिषद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आली होती आणि तिचा मुख्य उद्देश अस्पृश्य मानल्या गेलेल्या समाजघटकांना त्यांच्या हक्कांची जाणीव करून देणे, त्यांना संघटित करणे आणि सामाजिक, राजकीय व शैक्षणिक प्रगतीकडे नेणे हा होता. त्या काळातील सामाजिक परिस्थिती अतिशय विषम होती. जातीव्यवस्था अत्यंत कठोर होती आणि दलित समाजावर अनेक प्रकारचे निर्बंध लादलेले होते. सार्वजनिक विहिरी, मंदिरे, शाळा, रस्ते अशा ठिकाणी त्यांना समान अधिकार नव्हते. अशा परिस्थितीत या परिषदेचे आयोजन हे केवळ एक सभा नव्हे, तर दलित समाजाच्या आत्मसन्मानाचा आणि संघर्षाचा आवाज ठरला. डॉक्टर आंबेडकरांनी या परिषदेच्या माध्यमातून अस्पृश्य समाजाला स्पष्ट संदेश दिला की मुक्ती आणि उन्नती ही भीक मागून मिळत नाही, तर ती संघर्षातून मिळवावी लागते. त्यांनी शिक्षण, संघटन आणि संघर्ष या त्रिसूत्रीवर विशेष भर दिला. परिषदेतील भाषणांमधून त्यांनी सांगितले की शिक्षणाशिवाय समाजाची प्रगती होऊ शकत नाही, कारण शिक्षण माणसाला विचार करण्याची शक्ती देते आणि अन्यायाविरुद्ध उभे राहण्याचे बळ देते. त्यांनी लोकांना केवळ धार्मिक किंवा सामाजिक रूढींना चिकटून न राहता वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारण्याचे आवाहन केले. त्या काळात अनेक दलित लोकांमध्ये निराशा आणि भीतीचे वातावरण होते, परंतु या परिषदेमुळे त्यांना आत्मविश्वास मिळाला आणि त्यांनी आपल्या हक्कांसाठी आवाज उठवण्यास सुरुवात केली. या परिषदेत केवळ दलित समाजाचे प्रश्न मांडले गेले असे नाही, तर भारतीय समाजाच्या एकूणच पुनर्रचनेची गरज अधोरेखित करण्यात आली. डॉक्टर आंबेडकरांचे मत होते की जोपर्यंत जातीव्यवस्था नष्ट होत नाही, तोपर्यंत खरे स्वातंत्र्य मिळू शकत नाही. त्यांनी हिंदू समाजातील अस्पृश्यतेच्या प्रथेला तीव्र विरोध केला आणि ती मानवतेविरुद्ध असल्याचे स्पष्ट शब्दांत सांगितले. परिषदेतील अनेक ठरावांमधून सामाजिक समानता, सार्वजनिक ठिकाणी समान प्रवेश, शिक्षणातील समान संधी आणि राजकीय प्रतिनिधित्व यांसारख्या मागण्या पुढे आल्या. या ठरावांमुळे दलित समाजाच्या मागण्यांना एक ठोस दिशा मिळाली. मुंबईसारख्या मोठ्या शहरात ही परिषद झाल्यामुळे तिचा प्रभाव देशभर पसरला. विविध प्रांतांतील प्रतिनिधी या परिषदेसाठी उपस्थित होते, त्यामुळे वेगवेगळ्या भागांतील दलित समाजाच्या समस्या आणि अनुभव एकत्र मांडले गेले. यामुळे एक अखिल भारतीय स्तरावरील एकात्मतेची भावना निर्माण झाली. अनेक कार्यकर्त्यांना या परिषदेतून प्रेरणा मिळाली आणि त्यांनी आपल्या आपल्या भागात सामाजिक जागृतीचे कार्य सुरू केले. या परिषदेनंतर अनेक ठिकाणी सत्याग्रह, आंदोलन आणि जनजागृती मोहिमा अधिक तीव्र झाल्या. या परिषदेचे आणखी एक महत्त्वाचे योगदान म्हणजे दलित समाजाला स्वतंत्र राजकीय ओळख मिळवून देण्याची दिशा मजबूत झाली. डॉक्टर आंबेडकरांनी सतत हे अधोरेखित केले की दलित समाजाने स्वतःचे नेतृत्व घडवले पाहिजे आणि स्वतःच्या प्रश्नांसाठी स्वतःच लढले पाहिजे. या विचारामुळे दलित समाजामध्ये नेतृत्वगुण विकसित होऊ लागले. पुढे जाऊन याच विचारधारेतून अनेक संघटना, चळवळी आणि राजकीय उपक्रम उभे राहिले.
या परिषदेमुळे दलित समाजाला केवळ सामाजिकच नव्हे, तर राजकीय जागृतीही मिळाली. ब्रिटिश काळात भारतीय स्वातंत्र्य चळवळ जोरात सुरू होती, परंतु त्याचवेळी दलित समाजाला असे वाटत होते की स्वातंत्र्यानंतरही जर जातीव्यवस्था कायम राहिली तर त्यांचे जीवन फारसे बदलणार नाही. डॉक्टर आंबेडकरांनी या परिषदेतून हेच स्पष्ट केले की स्वातंत्र्याचा अर्थ केवळ परकीय सत्तेपासून मुक्ती नाही, तर सामाजिक गुलामगिरीतूनही मुक्ती आहे. त्यामुळे त्यांनी सामाजिक क्रांतीला राजकीय स्वातंत्र्या इतकेच महत्त्व दिले. या विचारांनी अनेकांना अंतर्मुख केले आणि समाज सुधारणेच्या दिशेने विचार करण्यास प्रवृत्त केले. अखिल भारतीय अस्पृश्य परिषद एकोणीसशे एकतीस ही केवळ एका दिवसाची घटना नव्हती, तर ती एक चळवळ बनली. तिच्या प्रभावामुळे पुढील काळात मंदिर प्रवेश आंदोलन, पाणी सत्याग्रह, शिक्षणाचा प्रसार आणि सामाजिक समतेसाठीचे अनेक उपक्रम अधिक व्यापक झाले. या परिषदेमुळे दलित समाजात आत्मसन्मानाची भावना निर्माण झाली. लोकांनी स्वतःकडे हीन दृष्टिकोनातून पाहणे थांबवले आणि स्वतःला समान अधिकार असलेले नागरिक मानायला सुरुवात केली. हा मानसिक बदलच या परिषदेचे सर्वात मोठे यश म्हणता येईल. आजही या परिषदेचा इतिहास आठवला की डॉक्टर आंबेडकरांच्या दूरदृष्टीची आणि धाडसाची जाणीव होते. त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही समाजाला दिशा दिली. एकोणीस एप्रिल एकोणीसशे एकतीस रोजी मुंबईत झालेली अखिल भारतीय अस्पृश्य परिषद ही सामाजिक न्यायाच्या लढ्यातील एक मैलाचा दगड ठरली. तिने केवळ त्या काळातील समाजाला जागृत केले नाही, तर पुढील पिढ्यांनाही समानता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचे मूल्य समजावून दिले. म्हणूनच भारतीय सामाजिक चळवळीच्या इतिहासात या परिषदेचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आणि गौरवपूर्ण मानले जाते.